5 वर्षपूर्ती निमित्तानं शिवछत्रपती स्मारकावर जयघोषात सामूहिक दुग्धाभिषेक पूजन. हिंदू सेवा सहाय्य समितीनं गेल्या 5 वर्षापासून जुनी नगरपालिका स्थित शिवछत्रपतींच्या स्मारकावर दररोज सकाळी 7:30 वाजता नित्य अभिषेक पूजन सुरू केलं. या सेवेला 1825 दिवस म्हणजे 5 वर्षपूर्ती निमित्तानं शिवछत्रपती पुतळ्याचं जयघोषात सामूहिक दुग्धाभिषेक पूजन कार्यक्रम तिथीनुसार अश्विन शुद्ध एकादशी शुक्रवार दिनांक 3 ऑक्टोबर 2025 रोजी करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात शिवछत्रपतींचा पूर्ण घोषणानं पृथ्वीसिंह राजपूत करून जागृती पाटील प्रेरणा मंत्रानं सुरुवात केली. धर्मसेवक डॉक्टर नरेंद्र पाटील यांनी उपक्रम सुरू करण्याच्या उद्देशात सांगितलं की ज्यांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले त्या शिवछत्रपतींचं स्मरण 1 किंवा 10 दिवस नव्हे तर प्रत्येक दिवसाची सुरुवात त्यांच्या स्मरणानं हिंदूंनी करावी. महाराजांचा पुतळ्याची नित्यसेवा व्हावी या उद्देशानं गेल्या 5 वर्षापासून ऊन, वारा, पाऊस यांची तमा न बाळगता हिंदू सेवा सहाय्य समितीचे धर्मसेवक एकत्रित येऊन दररोज सकाळी 7:30 वाजता जुनी नगरपालिका स्थित शिवस्मारकावर नित्य अभिषेक पूजन करतायत. तरी सर्व शिवभक्तांनी अभिषेक पूजनासाठी दररोज उपस्थित राहण्याचं आवाहन केलं. यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं जयघोषात दुग्धाभिषेक गृहरक्षक दलाचे अधिकारी पावबा मराठे व कर्मचारी यांच्या हस्ते तर सुगंधी द्रव्यांनी जलाभिषेक श्रीकृष्ण जन्मभूमी संघर्ष न्यासचे राजेश गिरनार, भरत मराठे, विवेक राजपूत यांच्या हस्ते करण्यात आला. पूजन हिंदू जनजागृती समितीचे सतीश बागुल, माल्यार्पण माजी सैनिक अरविंद निकम यांनी केलं. महाराजांची सामूहिक आरती उपस्थित सर्वच शिवभक्तांनी केली. ध्येयमंत्रण कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन विनायक राजपूत यांनी केलं. या प्रसंगी मोठ्या संख्येने शिवभक्त, हिंदुत्ववादी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी हिंदू सेवा सहाय्य समितीचे जितेंद्र राजपूत, राजू चौधरी, उज्ज्वल राजपूत, सुयोग सूर्यवंशी, पंकज मुसळे, जितेंद्र मराठे, विनायक राजपूत, पृथ्वीसिंह राजपूत या धर्मसेवकांनी परिश्रम घेतला.
जय श्रीराम, जय शिवराय, जय शंभूराजे. नंदुरबार शहरामध्ये जुन्या नगरपालिकेजवळ जे शिवस्मारक आहे या ठिकाणी हिंदू सेवा सहाय्य समितीकडून गेल्या 5 वर्षापासून म्हणजे 1825 दिवस झाले सलग एकही दिवस खंड न पडता अखंडपणे छत्रपती शिवाजी महाराजांचे जे स्मारक आहे त्याच्यात दररोज अभिषेक, पूजन, माल्यार्पण हे मंत्रघोषामध्ये होत असतं आणि त्याला 5 वर्ष पूर्ण झाली. ते 5 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने आम्ही काल मोठ्या प्रमाणावर त्याच्या सायंकाळी अभिषेक पूजन ठेवलेलं होतं सामूहिक. दररोज सकाळी 7:30 वाजता असतं, पण हिंदू समाजातील बरेच लोकांना सकाळी येणं शक्य होत नाही. मग किमान वर्षातून एकदा तरी त्यांना या सोहळ्याचा आनंद घेता यावा म्हणून सर्वांसाठी आम्ही काल सायंकाळी एक उत्कृष्ट असं दुधाभिषेक आणि जलाभिषेकाचा कार्यक्रम त्या ठिकाणी ठेवलेला होता. मोठ्या संख्येने हिंदू समाज त्या ठिकाणी एकत्रित आला होता. महाआरती झाली. मी समस्त हिंदू समाजाला आवाहन करतो की आपला वाढदिवस असेल, सण उत्सव असतील किंवा ज्यांना शक्य आहे त्यांनी दररोज या नित्य अभिषेक पूजनाला उपस्थित राहावं. वर्षातून शिवजयंतीला असेल एकत्रित येतो, काही जण वर्षातले 10 दिवस एकत्रित येतात, परंतु जर का भक्ती करायची असेल तर ती नित्य असली पाहिजे आणि ते नित्य भक्तीचा एक उपक्रम म्हणून, नित्य भक्तीचे एक साधन म्हणून शक्ती घेण्यासाठी आम्ही शिवछत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकावर दररोज अभिषेक पूजन करतो. आपण सर्वांनी सकाळी 7:30 वाजता जुन्या नगरपालिका स्थित शिवस्मारकावर नंदुरबार येथे उपस्थित राहावं अशी विनंती करतो. जय श्री.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूज साठी योगेश पवार, नंदुरबार.